शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका शाखा मारेगावच्या वतीने तालुक्यातील प्रलंबित समस्या मार्गी लावण्यासाठी सोमवार दिनांक 22 सप्टेंबरला 11 वाजेपासून मार्डी येथील बाजार चौकात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाचा हा दुसरा दिवस असून काल उपोषण मंडपाला मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर शेडमाके, सहाय्यक RD Ringani, आरोग्य सेविका अंकिता गावंडे, आरोग्यसेवक प्रशिक्षक बोरकर यांनी उपोषण मंडपात भेट दिली, तसेच आरोग्याबाबत तपासणी केली. उपोषणकर्ते आपल्या मागण्यांवर पहिल्या दिवशी ठाम असल्यामुळे उपोषण सुरूच असून आज दुसरा दिवस आहे. समस्या मार्गी न लागल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला आहे. विद्युतच्या लपंडावामुळे विद्युत ग्राहकांची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी 132 kV सबस्टेशनचे काम त्वरित सुरू करणे, शेतकऱ्यांचे कर्ज त्वरित माफ करणे, तालुक्यात अवैध धंदे फोफावल्यामुळे सर्वसामान्य माणूस मेटाकुटीस आला आहे, त्यामुळे हे सर्व अवैध धंदे बंद करणे, ग्रामीण रस्त्यांची चाळणी झाली असून रस्ते खड्डेमय झाले आहे, तसेच रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, रस्त्याची देखभाल व दुरुस्ती तात्काळ करणे अशा विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे.